Annabhau Sathe सर्वांना इतके जवळचे का वाटतात याचं कारण त्यांच्या लिखाणात आहे. कारण त्यांच्या लिखाणात जनसामान्यांचा आवाज होता. शेतकरी, कामगार, बहुजन, उपेक्षित यांच्या आयुष्याचं जिवंत चित्र आहे. वास्तवाचं दर्शन. त्यांच्या लिखाणात कुठेही खोटेपणा नव्हता. त्यांनी जातीभेद, अन्याय, विषमता यांच्या विरुद्ध निर्भीडपणे लिहिलंय. सोपी भाषा. त्यांचं लिखाण साध्या आणि सोप्या भाषेत म्हणजे बोली भाषेत आहे. क्रांतिकारी दृष्टिकोन. समाजातील बदल, लढा, अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची प्रेरणा त्यांच्या लिखाणात आहे. कथानकाची ताकद. त्यांच्या कथानकात दुःख, संघर्ष, हास्य, विनोद सगळंच आहे. अहो, प्रबोधनाबरोबरच मनोरंजन सुद्धा आहे. लोककलेशी घट्ट नातं. त्यांनी तमाशा, लोककथा, लावणी, लोकगीते यांच्या माध्यमातून साहित्य मांडलंय. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अण्णाभाऊंच्या लिखाणात दुःख जरी असलं तरी भविष्याबद्दल आशा आहे. या सगळ्या गोष्टींमुळे अण्णाभाऊंचं साहित्य इतकं प्रसिद्ध आहे. आणि अशा साहित्य रत्नाबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर annabhau sathe साहित्य संमेलनाला नक्की भेट द्या.